नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आलेले की दादांकडे जुन्या काळातील जर आपण बघतो पाटा वरवंटा झाला, आता काहीतरी आपलं पुराणा हे विसरून आता आपण नवीन याच्यावर आलेले आहेत, मिक्सर वगैरे, पण जी पाटा वरवंटाची चव आहे ना ती आजपर्यंत आपल्याला कुठेच भेटत नाही. खलबत्ता असो तुम्हाला, परत अजून लाटणं असो, पोलपाट लाटणं असो, खूप सारे यांच्या दादांकडे व्हरायटीचं कलेक्शन आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहे. Let's go.
नमस्कार.
दादा, तुमच्याकडे आता हे जे पाटा वरवंटामध्ये काय काय अजून प्रकार आहेत?
पाटा वरवंटा आपले दोन प्रकारचे कलर मध्ये, काळा दगड मध्ये, लाल दगड मध्ये.
ओके, ही सगळ्यात लहान साईज आहे का आपल्याकडे?
हा, ही सर्वात लहान साईज आहे.
हिची किंमत किती जाते?
हा येईल आपल्या 450 रुपयाला.
ओके, पाटा आणि वरवंटा बघू शकता आणि एकदम मस्त ह्याच्यावरची जी चव आहे ती आपल्याला कुठेच भेटणार नाही. ह्याच्यामध्ये ही साईज आहेत का? हा दगड कुठला बोलला तुम्ही?
जो आपला काळा दगड आहे, यो कुरुंदी दगड आपला काळा.
ओके, आणि हा?
हा पण सेम कुरुंदी दगड आहे.
ओके, कुर्मी दगड आहे. ओके, आणि हे काय बोललात?
हे कपडे धुवायचा दगड आहे.
अच्छा, कपडे धुवायचं दगड आहे. याची कॉस्टिंग काय आहे दादा?
याची कॉस्टिंग 450 रुपयाला.
आणि हे जे छोटे साईजचे दाखवले जे?
हे छोटे 450, 750 रुपये, 850 रुपये, 950 रुपये.
अच्छा, हा 950च आहे ना बिग साईज सर्वात? तर बघू शकता या पाट्या वरवंट्यामध्ये तुम्हाला साईज भेटून जातील. आणि हे तुम्ही स्वतः बनवता का दादा?
हो, स्वतः बनवतात. आपल्या फॅक्टरी आहे बदलापूरमध्ये, कारखाना फॅक्टरी आहे तिथे.
ओके, तिथून तुम्ही येतात. ओके, तर बघू शकता हा शिलफाटा रोड आहे. शिलफाटा रोडला तुम्ही आल्यानंतर या दादांचं इथे तुम्हाला शॉप लागेल. लँडमार्क जर बघता तर
पडलेगाव नाका, पडलेगाव नाका.
पटलेगाव नाका. तर पटलेगाव नाक्याच्या इथे. आणि खलबत्त्यामध्ये बघूया आता आपण एक एक व्हरायटी. खलबत्त्यामध्ये छोटी साईज कशी दादा?
छोटी साईज आहे 250 रुपये, 300 रुपये, 350, 450.
ओके, बघू शकता खलबत्त्यामध्ये पण मस्त एकदम आहे फुटायला पण.
दगडी खलबत्ते आहे सगळे.
अच्छा, सगळे दगडी खलबत्ते आहेत. वाव, खूप सुंदर असे आहेत खलबत्त्यांमध्ये साईज तुम्ही बघू शकता. आणि हे जे आहे ते मोठे साईज?
650 रुपयाला.
650 मध्ये आहे का? ओके, वाव, खूप सुंदर असे बघू शकता खलबत्त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि हे दगड कुठलं दादा युज केलेला आहे?
ही आपला खदानीतला दगड, मार्शन दगड आहे.
अच्छा, खदानीतला मार्च. ओके, तर चला आता पुढे वळणार. आणि हे जे आहे ते मार्बल मध्ये आहेत का?
मार्बल मध्ये हे सगळे राजस्थानचे आयटम.
अच्छा, हे राजस्थानचे आहेत. हे बिग साईज कितीला आहे याची?
बिग साईज हे 750 रुपयाला.
ओके, आणि हे?
हे 450, 300, 250 रुपये असं.
ओके, हे 250 रुपयावाले आहेत काय? तर बघू शकता 250 मध्ये पण तुम्हाला आहे. वेगवेगळ्या साईज नुसार किंमत आहे यांच्याकडे. तुम्ही नक्कीच या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि हे काय आहे दादा, हे खलबत्त्यामध्ये आहे ना?
हे दगडाचे खलबत्ते.
अच्छा, हे दगडाचे, पण ही डिझाईन वेगळी दिली आहे का?
हा, ही डिझाईन आहे.
ओके, वाव, खूप सुंदर मस्त की खलबत्त्यामध्ये हे मोठं बिग साईजचं कितीला आहे?
हा.
हे कितीला आहे?
ते येईल आपल्या 850 रुपयाला.
850.
750, 650, 550 असं.
ओके, आणि हे काय बोलाल का?
हे सान आहे आपलं चंदन उघडायला.
ओके ओके लहान मुलाचं औषध वगैरे उघडण्यासाठी या चंदन उघडण्यासाठी सान बघू शकता.
लहान पोरं.
ह्याची कॉस्टिंग काय आहे सानेमध्ये?
हे 80 रुपयाला, 120, 160 रुपये, 220.
अच्छा, 220 रुपये. आणि ही काय बोलतात त्याला?
हा जाता जाता जाता.
जाता. हे जाता कसं आहे?
जाता तो 1200 रुपयाला.
अच्छा, ह्याच्यामध्ये दादा मोठी साईज भेटेल का कस्टमाइज करून?
मोठी साईज पण भेटेल तो.
ती कितीपर्यंत भेटेल आपल्याला?
ती 10 इंचा भेटेल आपल्याला 2200 रुपयाला.
2200 रुपयापर्यंत भेटेल. तर बघू शकता, आपण पूर्वी जात्यावर दळण दळायचो या भात वगैरे गिरटायचो ना, तसं हे जाता आहे, बघू शकता. हे जात्याची किंमत आणि अजून मोठ्या पण जाता आहेत, त्याच्या पण तुम्हाला 2200 पर्यंत पडेल ना ते. आणि हे किती बोलला तू?
1200 रुपये.
हे 1200 रुपयापर्यंत आहे. आणि ते काय बोललास तू?
ते जाते छोटे छोटे शोपीससाठी.
अच्छा, हे शोपीसाठी, या लहान मुलाला खेळण्यासाठी पण ठीक आहे मस्तपैकी. खूप छोटस जात आहे, बघू शकता, मस्त असं आहे. आणि हा दिवा आहे का दादा?
हो, दिवाळी.
तर बघू शकता, इथे पंती लावायला तुम्हाला पण छान आहे असं घरात एकदम तुळशीपाशी. जुन्या काळातल्या मैत्रिणींना आठवणी आहेत, आता हे कुठे बघायला भेटत नाही सध्या. आणि हे काय आहे?
हे पोलपाट आहे आपल्याला लागणार.
अच्छा, पोलपाट लाटणं आहे. ओके, तुम्हाला लाटणं विकत घ्यावं लागलं, पोलपाट आहे आपलं. ओके, तर बघू शकता. आणि अगरबत्तीचं स्टँड आहे ना, हे अगरबत्तीचं आहे का?
हो हो.
तर बघू शकता, अगरबत्तीचं स्टँड पण आहे. खूप सुंदर अशा व्हरायटीचं कलेक्शन आहे दादांकडे जुन्या काळातली. खरंच आज आपण हा व्हिडिओ जो बनवलाय, तुम्हाला डायरेक्टली डोंबिवलीमध्ये तुम्ही आलात तर तुम्ही दादांचा नंबर मी स्क्रीनवर देते. तुम्हाला जर ऍड्रेस भेटत नसेल तर दादांच्या नंबरवर कॉल करून तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पाटा वरवंटा.
कल्याण शिळफाटा रोड आहे, कल्याण शिळफाटा रोड, पडलेगाव नाका.
अच्छा, तर तरी पण मी ऍड्रेस स्क्रीनवर देते दादांचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. या ऍड्रेस तुम्हाला पाहिजे तर स्क्रीनवर देते ऍड्रेस, कारण का ह्या गोष्टी तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये भेटणार नाही आता सहजासहजी बघायला. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच व्हिजिट करा आणि दादांकडून कलेक्शन कलेक्ट करा. तुम्ही ऑनलाईन करता का दादा, जर कोणाला पाहिजे असेल तर?
ऑनलाईनचा आता चालू करायचं, केला नाही चालू.
ओके, चालू करायचं आहे का?
करणार.
ओके, तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच दादांचा नंबर देते, तर दादा तुम्हाला घरपोच देतील. कुरिअरचे काही चार्जेस असतील ते डिपेंडिंग ऑन लोकेशन आहे, तुमच्या लोकेशनवर जेवढं कुरिअर चार्जेस लागेल ते तुम्हाला फक्त पेड करावे लागते. तर दादा धन्यवाद.